हाय, नमस्कार मित्रांनो, आज तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, हाय देऊ, काय करताय? हां,
चिक्की भाजी ते.
हे घराचं काम अर्धवट झालेलं आहे. आता हे घराचे काम चालू आहे, त्याच्यावरती शिला पडणं बाकी आहे फक्त.
तर मित्रांनो, आज आम्ही जाणार आहे धरण बघायला.
तर सर्व मुलांना बघायला पोपट खेळचे.
पोपट खेळचे.
तर
माझी बहीण आहे, तिच्यासोबत जाणार आहे.
हां, आम्ही खूप धमाल मस्ती,
आम्ही खूप धमाल मस्ती
आम्ही खूप धमाल मस्ती करणार आहे आणि खूप तरी खेळणार आहे आणि धरण पण पाहणार आहे.
हां ना, तसं आमच्या चॅनलला
सबस्क्राईब करा
नाही तर तुम्ही व्हिडिओ बघ जा.
मग
आणि सबस्क्राईब करा.
हां मग म्हण, हां म्हण म्हण तू म्हण, तू म्हण.
बघा ना, आता स्टार्टिंग झालाय तर स्टार्टिंग पासून लाईक अँड सबस्क्राईब बोलते.
हां, स्टार्टिंग करणार. हां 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 म्हण मग, तू म्हण. हां बोल ना, बोल बोल. पिऊ काय करते?
आम्ही खेळतो.
हां, हे बघ मुलं पाण्यात खेळतात, पाण्याचा आनंद घेत आहे.
हे हा आम्ही खेळलो किचन, आम्ही किचन हे खेळतो.
हे पाण्यात खेळतात. पाणी पाऊस पडला म्हणजे मुलांना खूप आनंद होतो. यांना बघून आम्हाला पण आमचे लहानपणचे दिवस आठवतात की आम्ही पण यांच्यासारखी खूप खूप मस्ती मजा करायचो पावसामध्ये.
किचन हे
हे धरण बघायला जाणार आहे, खूप मजा मस्ती आणि एन्जॉय करणार आहे. मंदिरातल्या कोंबड्या उतरल्या आता. चल ये, चला.
मामा पुढं पाहिजे.
हा
हे काय आहे? ते आमच्या केलेलं आलं असतं.
चला, पोंगे पांगे घ्या. चला चला वरती, पटापट पटापट. चले चला मित्रांनो, या डॅमवर पोचलो आहे आता. हां, आता बघूया कसा डॅम आहे, किती पाणी आहे, किती नाही, काय आहे, किती खोली, तुम्हाला पुढे दाखवतोच मी. चला, कोणी बाकी आहे की नाही मागं पुढे पाहिजे खड्डे
आम्हाला
सरळ रस्त्याने चला.
नदीत भूत ग्लास म्हणून आम्ही ह्या पोंगा घेतला एक, तिथे नदीवर खाणार बघा.
हा हां, चला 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 लवकर.
मी तर खूप मजा.
हां, खड्डे गिड्डे सांभाळून चला लवकर. हां हां
पण मग व्हिडिओ एंड तक बघा.
हां, चलो.
बापरे, टोंग दुखत आहे.
धूप काफ़ी बढ़ गई है, तेज रास्ता है, छोटा सा घना जंगल है. मुझे प्यास भी लग गई है, भूख भी लग गई है. अभी मैं क्या करूँ समझ में नहीं आ रहा है. आजू बाजू में देखो पथरीला रास्ता है, इधर सूरज की धूप तेज किरणें भी मेरे का बहुत सांसें हो रही है. चलो देखते हैं भाई लोग यहाँ पे कुछ खाने में मिलता है कि नहीं है भीड़ में, क्या मालूम, लेकिन थोड़ा संभाल के भी चलना पड़ता है यहाँ से, क्योंकि यहाँ पे जंगल में कोई जंगली जानवर आ सकता है, उसको मेरे को संभाल के सावधानी से चलना पड़ेगा, नहीं तो एक आधा जानवर मुझे किधर से पकड़ के खा जाएगा. चलो भाई चलो देखते हैं आगे का क्या है. अरे और मुझे प्यास भी बहुत लगी है, गला भी बहुत सूखा हुआ है, तो यहाँ पे पानी की भी कोई ये नहीं ली. हाँ, लेकिन वहाँ वो दूर है ना, मुझे पानी नज़र आ रहा है, लेकिन वहाँ जाने तक कैसा रास्ता है क्या नहीं देखते. चलो चलो चलो.
पप्पा, तुम्ही हिंदी मध्ये का बोलता त्याच्यात?
हां, अहो ते डिस्कवरीमध्ये बोलते ना, म्हणून मी बोललो ते हिंदी.
ते पोट्टे आंघोळा करू राहिले तिकडे.
हां ना, तुम्हाला करायचं आहे का आंघोळ?
असं आहे ते नदी थंड लागते.
हां.
मम्मी, तू बोलत होती की धरण तर असं
तो फायनली दोस्तो, तो फायनली मित्रांनो मी डॅमवर पोचलो आहे. चढण उताराचा रस्ता होता, त्या रस्त्यावरून जाता जाता डॅमवर पोचलो आहे. हां, तर इथं बघू शकता, इथं त्यामुळे डॅम आहे. या डॅममध्ये पाणी भरपूर आहे, पाणी भरपूर प्रमाणात आहे. हे बघा, हे डॅम आहे. या डॅममध्ये पाणी भरपूर प्रमाणात आहे. पावसात येत आली तरी पातळी, जेव्हा पावसाचं पातळी येते त्यावेळेस त्याची पावसाची पातळी या किनाऱ्यापर्यंत इथपर्यंत पोहोचते. हे इथं पोहोचल्यानंतर हां
तिथले नाही, तिथले. दादा, ह्या पायऱ्या का धरणात डुबल्या ना, धरणा लागून पायऱ्या.
आता खाऊ मम्मीची.
चला
चार दरवाजे आहे का रे?
या इकडे फाटका पाहिजे आपण.
चला, पोपटखेड धरण.
गेली की नाही त्या पायऱ्या उतरेल आहे खाली.
हा ना, चला चलताय.
नाही मग खाली उतरायचं डायरेक्ट खाली जावं लागते ना, मग ते खाली जाणं त्या पायऱ्या.
हां हां, चला मित्रांनो, आता मी खाली चाललो आहे पाण्याची पातळी बघायला. खाली थोडं पाणी खाली खाली आहे, खाली खाली किती पाण्याचे गेट कशात किती आहे, किती खोल आहे, कसं काय आहे पाणी, चल बघा. हां, हो मित्रांनो, आता पाण्याची चाललो मी पाण्याची पातळी बघायला पाण्यात हे. हां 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 हे पाणी आहे, पाण्याचं खाली. आता मी धरणात चाललो आहे खाली पाणी बघायला, किती आहे पाणी किती नाही. खूप मजा येत आहे पाण्याची बघून थोडी येते. डॅम बघून झाला आहे आपला आता, डॅम बघून झाला आहे आता. इथं आल्यानंतर खूप मस्त वाटलं आणि आनंद झाला आहे. हां.